हाय सिक्युरिटी नंबर प्लेट घेणाऱ्यांची सायबर फसवणूक झाली. HSRP number प्लेटबाबत बनावट लिंक तयार करून आता लूट करण्यात आली. तर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट घेणाऱ्यांची सायबर फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. अज्ञात फसवणूकदारांविरोधात मुंबई पोलिसांमध्ये या संदर्भात तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. HSRP number प्लेटबाबत 6 बनावट लिंक सायबर पोलिसांकडून या संदर्भातला अधिकचा तपास आता सुरू आहे. तपासांती पोलिसांच्या हाती काय लागतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत जोडलेत. मी निखिलकडे जाणार आहे. निखिल, महत्त्वाची घडामोड आहे. नंबर प्लेट जी हाय सिक्युरिटी आहे ते बसवण्यासंदर्भात वेगवान घडामोडी घडत असताना आता त्यामध्ये सुद्धा आर्थिक फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला. नेमकी फसवणूक कशी झाली?
नक्कीच, कारण आपण पाहिलं तर HSRP ही जी नंबर प्लेट आहे ती बसवण्यासाठी परिवहन विभागाने सांगितल्याच्या नंतर अनेक जे वाहन चालक आहेत तर त्यांनी ही नंबर प्लेट बसवण्यासाठी ऑनलाईन या संपूर्णपणे पद्धतीची रजिस्ट्रेशन आहे ते करण्यात आलेलं होतं आणि याचाच फायदा घेत या संदर्भात ज्या फेक अशी साईट बनवून हा हे संकेतस्थळ बनवून त्याच्यावरून हा सायबर क्राईम आहे तो करण्यात आलेला आहे. जी आर्थिक फसवणूक आहे ती ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलेला आहे. या संपूर्ण पद्धतीने मोडस ऑपरेंडी आपण जर पाहिली तर त्याच संकेतस्थळाच्या हुबेहूब दिसणारं असं संकेतस्थळ आहे ते बनवण्यात आलेलं होतं, ज्यामध्ये फक्त एक स्पेलिंग जी मिस्टेक आहे ती करून ही संकेतस्थळ बनवून आल्याच्या नंतर ते संकेतस्थळ आहे ते हुबेहूब गव्हर्नमेंटच्या संकेतस्थळासारखं दिसतंय आणि त्याच्यावरती रजिस्टर केल्याच्या नंतर जे आर्थिक व्यवहार आहेत ते झाल्याच्या नंतर पुन्हा मात्र हे आर्थिक व्यवहार आहेत ते ज्या गुंतवणूकदार आहेत किंवा ज्यांची फसवणूक झालेली आहे त्यांना ते पैसे सुद्धा परत मिळत नाहीयेत. त्यामुळे अशा प्रकारच्या टोटल 6 साईड आहेत, त्या 6 साईड आता या पोलिसांनी आहेत त्या शोधून काढलेल्या आहेत आणि या संदर्भात हे संकेतस्थळ नक्की कुठून बनवण्यात आलेलं आहे, याच्या मागे नक्की कोणाचा हात आहे, कुठल्या राज्यातून हे बनवलं जातं, हा संपूर्णपणे जो तपास आहे तो या प्रकरणामध्ये पोलीस करतायत. आतापर्यंत 6 संकेतस्थळं आहेत ती या माध्यमातून प्राप्त झालेली आहेत. परिवहन विभागाकडून पोलिसांना ही माहिती देत हा जो गुन्हा आहे तो देखील नोंद करण्यात आलेला आहे. करण.
नक्कीच निखिल, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.